नमस्कार मंडळी, आपण ज्या ठिकाणी आहोत हे ठिकाण आहे आपल्या सर्वांच्या आवडीचं पर्यटन केंद्र विवेकानंद आश्रम, हिवरा आश्रम, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील कर्मयोगी संत स्वामी शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद आश्रमद्वारा हे नियोजित शिव उद्यान. हे जे शिव उद्यान आहे, या शिव उद्यानामध्ये जर आपण आपली नजर फिरवली तर आपल्याला या ठिकाणी सर्व बाजूनं हिरवी हिरवी अशा प्रकारची झाडे दिसत आहेत आणि हे बाजूला शिव उद्यान विवेकानंद आश्रमाचा भव्य दिव्य या लॉनवर लावलेला बोर्ड आपल्याला दिसतो आहे. बाजूला या उद्यानामध्ये आलेले हे पर्यटक फिरताना दिसत आहेत. त्याच बाजूला लहान लहान मुलांसाठी ही वेगवेगळी खेळणी त्या ठिकाणी लावलेली आहे. त्या खेळणीवर झुले असतील, ती तुमची तीन चाकी फिरायचं असेल, त्यानंतर घसरगुंडी असेल, हे वेगवेगळ्या प्रकारची लहान लहान मुलांची चिमुकल्यांची खेळणी या ठिकाणी लावलेली आहे आणि त्या खेळणीवर ही सर्व चिमुकले आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. गार्डनकडे आपण नजर जर टाकली तर या गार्डनमध्ये ही लॉन लावलेली आहे आणि या लॉनच्या बाजूला ही छोटी छोटी हिरवीगार झाडी आपल्याला दिसत आहेत. ही झाडी खऱ्या अर्थानं सर्वांच्या मनाला आनंद देणारी आहे. सर्वच पर्यटक या गार्डनमध्ये अत्यंत मुक्तपणे फिरतात आणि या गार्डनचा आनंद घेतात. बाजूला समोरच पहा, भव्य आणि दिव्य असं भगवान शंकराचं मंदिर आपल्याला दिसते. त्या ठिकाणी भगवान शंकराची मूर्ती, उभी मूर्ती आहे, पंचधातूची मूर्ती आहे, ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच बाजूला खाली धार दिसते, गंगाधार. त्या धारेमधून जलधारा बाहेर पडते. शुकदास महाराजांनी आपल्या दिव्य दृष्टीतून या ठिकाणी ही धार या तीर्थक्षेत्राला दिलेली आहे. या ठिकाणावरून 1 किलोमीटर अंतरावरून ही धार जमिनीच्या माध्यमानं या ठिकाणी आणली आणि अखंडपणे ती धार या ठिकाणी सुरू आहे. इकडे बाजूला पहा, हे भगवान बालाजीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये, हे मंदिर 81 फूट उंचीचं आहे आणि या मंदिरामध्ये भगवान बालाजीची 12.25 फूट उंचीची भव्य दिव्य अशी या खंडातील सर्वात मोठी मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. बाजूलाच भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि समोर हे पहा, हे चिमुकले कसे झोके खेळताना आपल्याला दिसत आहेत. उंच उंच ही या ठिकाणी वॉटरपंपची झाडं आणि बाजूला या गार्डनमध्ये थंडगार सावली आणि या थंडगार सावलीमध्ये हे पर्यटक कोणी फोटो काढते आहे, कोणी शूटिंग करते आहे, कोणी झोका खेळतो आहे, तर कोणी त्या जो पोहण्याचा तलाव आहे त्या पोहण्याच्या तलावावर जाऊन ही लहान लहान मुले पोहत आहेत, पोहणं शिकत आहेत. तर असं अत्यंत 15 एकर परिसरामध्ये असलेला भव्य दिव्य हा शिव उद्यान खऱ्या अर्थानं पर्यटकाचं हे आकर्षण केंद्र झालेलं आहे आणि सर्वच पर्यटक या ठिकाणी येण्याची ओढ धरून आहेत. मी महाराष्ट्राच्या सर्व पर्यटकांना या निमित्तानं विनंती करेल की विदर्भामध्ये असलेला हा विवेकानंद आश्रम आणि विवेकानंद आश्रमामध्ये आमच्या आश्रमाचे उपाध्यक्ष अशोक भाऊ थोराते यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेलं हे पर्यटन केंद्र हे खऱ्या अर्थानं सर्व पर्यटकाचं एक आकर्षण केंद्र झालेलं आहे. आपण नक्की या, एकदा येऊन विवेकानंद आश्रमाच्या या पर्यटन केंद्राला भेट द्या आणि आपल्या चिमुकल्या मुलांनासुद्धा आपण आनंद द्या, त्यांना आनंदित करा. असं हे सर्वांना आनंद देणारं केंद्र आहे, पर्यटन केंद्र आहे. आपल्या सर्वांना येण्यासाठी मी डॉक्टर पंढरीनाथ शेळके, जनसंपर्क प्रमुख, विवेकानंद आश्रम, आपल्या सर्वांना येण्याची विनंती करतो. शिवउद्यानामध्ये आपल्याला मनाला प्रसन्न करणारा आणि जलाचा डान्स करणारा हा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. ते आपण या ठिकाणी हे दृश्य पहा, किती प्रसन्न असे हे दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. शिव महाराष्ट्रामधून पर्यटक येतात. हे चिमुकले मुलं या ठिकाणी जम्पिंगवर कसे जम्पिंग करताना आपल्याला दिसत आहेत आणि ते बगीच्यामध्ये खऱ्या अर्थानं आनंद घेत आहेत. विवेकानंद आश्रम, हिवरा आश्रम, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी शिव उद्यान विवेकानंद आश्रम या पर्यटन केंद्रावर आपण आहोत. या ठिकाणावरून आपण पाहतो आहे हा शिव उद्यानाचा नयनरम्य परिसर आपल्याला पाहायला मिळतो. या परिसरामध्ये हे सर्व पर्यटक आलेले आहेत. हे चिमुकले मुलं या ठिकाणी खेळताना आपल्याला दिसत आहेत. त्याच बाजूला भगवान शिवशंकराचं हे मंदिर, ही जलधारा अखंडपणे चालणारी ही जलधारा या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. या जलधारेच्या माध्यमानं अनेकांना आनंद मिळतो आहे. ही जलधारा शुकदास महाराज यांनी 1 किलोमीटर अंतरावरून जमिनीच्या आतून या ठिकाणी आणलेली आहे. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी विद्युतचा संबंध नाही आणि अखंडपणे 12ही महिने ही जलधारा या ठिकाणी सारखी सुरू असते आणि भक्ताला आनंद देत राहते. असा परिसर पवित्र असा भगवान शिव शंकराच्या मंदिराचा हा परिसर.
खाली आपण बघताय या ठिकाणी हे चिमुकले मुलं या ठिकाणी या तलावामध्ये पोहताना दिसत आहेत. हे या मुलांसाठी पोहण्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी ही व्यवस्था केलेली आहे. नवीन जे लहान लहान मुलं आहेत ते या ठिकाणी पोहणंसुद्धा शिकतात. हा पर्यटनाचा एक भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे बाजूला हा सिंचन तलाव आहे. या सिंचन तलावामध्येच बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. आपल्याला बोटिंगद्वारे या तलावाला वेढा मारता येतो आणि बोटिंगचा आनंद घेता येतो. बाजूला हा आपल्याला पाहतो आपण, या गार्डनमध्ये सुद्धा लहान मुलांची खेळणी लावलेली आहे. त्यामध्ये सुसवा आहे, त्यामध्ये झोकेसुद्धा आहेत, त्यामध्ये शिडी आहे, चढ उतार करण्याची शिडी आहे आणि ही लहान लहान मुलांची खेळणी या ठिकाणी पाहायला मिळतात. भगवान बालाजीचं हे मंदिर भव्य दिव्य 81 फूट उंचीचं हे मंदिर आहे. त्याच बाजूला ही वेगवेगळी ही वृक्षवल्ली आपल्याला पाहायला मिळतात. या वृक्षवल्लीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. हे वॉटरपंपची झाडे आहेत, तर शोभेची झाडं आहेत, फुलांची झाडे आहेत आणि अत्यंत सुंदर असं लॉनचं नियोजन या गार्डनमध्ये केलेलं आहे. हा पाहतोय आपण की मुख्य प्रवेशद्वारापासून हा भव्यदिव्य हा रस्ता आणि या रस्त्यानं येणारी पर्यटकाची गर्दी खऱ्या अर्थानं आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येते. विवेकानंद आश्रम हे खऱ्या अर्थानं माणसामधला माणूस शोधण्याचं काम करते, त्यामध्ये देव शोधण्याचं काम करते. हा शुकदास महाराजांचा विचार, हा शुकदास महाराजांचा विचार खऱ्या अर्थानं या ठिकाणी सार्थ केला जातो. आपण सर्वच जण या आणि या विवेकानंद आश्रम पर्यटन केंद्राला भेट द्या. पर्यटन केंद्र आपल्या सर्वांसाठी खुलं आहे. आपण येऊ शकता, पर्यटन केंद्र पाहू शकता आणि आनंद घेऊ शकता.
कुठं जाते आवाज तुमचा?
हा आकाशवाणीवर, दूरदर्शन दे, टीव्हीवर. हां, आपण पाहताय हा या ठिकाणी हा कारंजा उडतो आहे. कारंजा पाण्याचा डान्स लहान मुलांसाठी किती आनंदात आहे. हे चिमुकले मुलं या ठिकाणी आनंद घेत आहेत, उड्या मारत आहेत आणि त्या कारंजाकडे पाहून आनंदी होत आहेत.
शिव उद्यान विवेकानंद आश्रम पर्यटन केंद्र, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत या पर्यटन केंद्राची माहिती गेली ते सर्वच पर्यटक एक वेळ विवेकानंद आश्रम, हिवरा आश्रम, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी येऊन पर्यटनाचा आनंद घेतात. तुम्ही आज पहा, हे किती पर्यटक या ठिकाणी येऊन पर्यटनाचा आनंद आपल्याला घेताना दिसत आहेत. हे पहा बरं आता.